उन्हाळा सुरू आहे व तुम्हाला वाटत आहे की आळस वाढलाय, पण खरं तर याच हंगामात शरीर फॅट बर्न करायला तयार असतं. फक्त आपण योग्य डाएट व सवयी अंगीकारल्या पाहिजेत. उन्हाळ्यात बॉडी टेम्परेचर वाढलेलं असतं, त्यामुळे शरीर स्वतःला थंड ठेवण्यासाठी अधिक कॅलरीज खर्च करत असतं. तसंच उष्णतेमुळे आपल्याला फारसं खावंसंही वाटत नाही. ही संधी असते शरीरात साठलेलं सेव्हिंग फॅट वापरण्याची. पण जर आपण तेलकट, शीतपेय किंवा जास्त साखरयुक्त पदार्थ खाल्ले तर ही संधी हातची जाते. त्यामुळे आता आपण पाहू यासाठी डाएट नक्की कोणता फॉलो करायचा. सकाळची सुरुवात सर्वसाधारण 6 ते 8 लिंबू पाणी व भिजवलेले बदाम यांनी करा. लिंबू पाण्यातील व्हिटॅमिन सी मेटॅबॉलिझम वाढवते आणि बदाम शरीराला हेल्दी फॅट्स देतात. त्यानंतर आहे नाश्ता, सर्वसाधारण 8 ते 9च्या दरम्यान. यामध्ये ओट्स, दलिया किंवा एखादे फळ खा. हा फायबरयुक्त आहार पचन सुधारतो व पोट भरल्यासारखं वाटतं. उन्हाळ्यात पचायला हलका आहार अत्यंत महत्वाचा आहे. त्यानंतर येतो ब्रंच टाइम, मधली वेळ, सर्वसाधारण 11च्या दरम्यान. यामध्ये तुम्ही कलिंगड, खरबूज किंवा नारळ पाणी घेऊ शकता. ही फळे हायड्रेटिंग आहेत, ज्यामुळे शरीरातील पाणी कमी होणार नाही. नारळ पाणी नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्स देते, जे घामामुळे गमावले जातात. त्यानंतर दुपारचे जेवण सर्वसाधारण 1 वाजता. यामध्ये एक भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीची, डाळ किंवा आमटी, पालेभाजी तसेच ताक याचा समावेश करा. ताक हे शरीर थंड ठेवते व प्रोबायोटिक्सही देते. त्यानंतर संध्याकाळी 4:30च्या आसपास ग्रीन टी घ्या. हे फॅट ऑक्सिडेशनसाठी महत्वाचे आहे. त्यानंतर भूक भागवण्यासाठी एक मूठ भिजवलेले चणे किंवा मुरमुरे खा. त्यानंतर रात्रीचे जेवण 7 ते 8च्या दरम्यान करा. यामध्ये मूग डाळीची खिचडी, स्टीम केलेल्या भाज्या किंवा पालेभाजी, थोडं ताक किंवा सूप घ्या. महत्वाच्या टिप्स: दररोज 3 ते 4 लिटर पाणी प्या. झोप साधारण 7 ते 8 तास घ्या, कारण झोपेत लेप्टिन व घ्रेलिन नावाचे हार्मोन्स वजनावर परिणाम करतात. संध्याकाळी थोडेसे चालणे, योगा ठेवा. साखर, पॅकेज्ड फूड आणि फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाणे टाळा. तर अशा पद्धतीने उन्हाळा हा शरीरासाठी रिसेट बटनासारखा असतो. योग्य आहार व थोडी शिस्त पाळली तर वजन कमी होणं शक्य आहे.